नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की दिल्लीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या निवडणुका आणि अन्य महारा भारतातल्या निवडणुका ह्या ज्या चालू आहेत ह्या खैरातीवर खैराती वाटल्या जात आहेत. आणि हे सगळं पाहता म्हणजे महाराष्ट्रातील पॉलिटिकल तर ते लक्षात येईल की अशा पद्धतीने निवडणुका टाळता येऊ शकतील का, खर्च धावपळ ही वाचेल. कारण एखादी निवडणूक जाहीर झाली की मोफत योजनांचा भडीमार करण्याची स्पर्धा राजकीय पक्षामध्ये लागलेली असते आणि मतदारही अशा योजनांना भुलत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे मूळ प्रश्न बाजूला पडत आहेत. सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार लोक गमावून बसत आहेत का काय, यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, आपण या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण निवडणुकांच्या अनुषंगाने आपण ही चर्चा केली पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे. वन नेशन वन इलेक्शन आपण एकीकडे म्हणतो आहोत, भारतीय नागरिकांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत, दर्जेदार शिक्षण, आरोग्याच्या सुविधा आणि पिण्याचं पाणी, ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये सरकार सबसेल अपयशी ठरते आहे. आणि मोफत काही मिळाले तर बऱ्याच जणांना त्याचं कौतुक वाटते, मोफत मिळणे हा आपला अधिकारच आहे अशी काही जणांची भावना आहे. एक असा वर्ग आहे ज्याला वाटते की आम्ही कर भरतो आणि त्या पैशातून सरकार लोकांना मोफत वाटत असते. गेल्या काही वर्षापासून राजकारणाचा नूर पालटून गेला आहे. महत्त्वाचे मुद्दे मुद्दे अलगदपणे बाजूला पडले असून अनेक मोफत योजनांचा, प्रलोभनांचा भडीमार सुरू झालेला आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात त्याचे परिणाम म्हणा किंवा दुष्परिणाम म्हणा ते आता दिसू लागलेले आहेत आणि हे आपण नाकारणार आहोत का? या परिणामांकडे आपण पाहणार नाही का? ही ही प्रश्न आहेत आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की लोकसंख्येच्या निम्मा भाग असलेल्या महिलांना एखादी मोफत योजना दिली किंवा त्यांच्या खात्यात दरमहा काही ठराविक रक्कम टाकली की संबंधित राजकीय पक्षाचे काम फत्ते झालेच म्हणून समजा. मध्य प्रदेशनेही हे सिद्ध केले, त्या पाठोपाठ महाराष्ट्रातही असेच झाले आहे. मोफत योजनांची आश्वासने देऊन निवडणुकीत विजय मिळत असेल तर निवडणूक न घेतलेली बरी. जो पक्ष सर्वाधिक मोफत योजना देईल, दरमहा सर्वाधिक आर्थिक लाभ देईल, त्याला सरकार स्थापन करण्याची परवानगी दिली पाहिजे. म्हणजे निवडणुकांवर होणारा मोठा खर्च, यंत्रणेची धावपळ तरी थांबेल. कोण सांगावं, कधीतरी असाही विचार आपल्याला करावा लागेल.
आणि असा विचार जोपर्यंत मतदार करणार नाही, मतदार जोपर्यंत जागरूक होणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही सक्षम होणार नाही. मूलभूत प्रश्नाकडे सर-, सरकार लक्ष देणार नाही. सरकार अशा पद्धतीच्याच खैराती वाटेल आणि निवडणुकी पाहून निवडणुकांसाठी अजेंडे ठरवले जातील. पाच पाच वर्षासाठीचे नियोजन जर होत असतील तर देशाच्या मूलभूत प्रश्नांबद्दलचा विकास होणार नाही. क्वालिटी एज्युकेशन कसं काय मिळेल आणि ही प्रश्न आपण लक्षात घेतली पाहिजेत. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकी निवडणुकीचं उदाहरण घ्या. अ, सत्ताधारी आम आदमी पक्षासह भाजप आणि काँग्रेसनेही मतदारांना मोफत योजनांची प्रलोभने दिलेली आहेत. महिलांच्या खात्यात दरमहा थेट रक्कम वळती करण्याची या पक्षामध्ये जणू स्पर्धा लागलेली आहे. महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देणार अशी हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. भाजप तर या योजनेचा फाउंडर आहे, तो कसा काय मागे राहील? भाजपने महिला महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. काँग्रेसनेही महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अन्न, वस्त्र, पाणी, निवारा आदी लोकांच्या मूलभूत गरजा असतात, त्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य हेही जोडता येईल. कल्याणकारी राज्य म्हणून सरकारकडून मोफत शिक्षण दिले जाते, आरोग्य सेवा ही मोफत दिली जाते. काळ बदलला, शिक्षणाची संकल्पना बदल बदलत गेली. पालकांचा ओढा आता इंग्रजी माध्यमांकडे वाढलेला आहे. सरकारी शाळा ओस पडू लागलेल्या आहेत. काही सरकारी शाळांना अपग्रेड करण्यात आले, इंग्रजी माध्यम तेथेही आले, मात्र ही संख्या नगण्य आहे. बोटावर मोजण्या इतक्या शाळा दिल्लीमध्ये अपग्रेड करण्यात आल्या. आज ज्या सरकारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा, महाराष्ट्रामधल्या महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा आहेत, त्यांची अवस्था पाहवत नाही. म्हणजे त्या शाळांमधलं फर्निचर त्या शाळेच्या सुरुवातीचं आहे. म्हणजे शासकीय रुग्णालयाची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. ग्रामीण भागात शासकीय रुग्णालयात अव्यवस्था असते, औषधाचा तुटवडा असतो. एखादा गंभीर रुग्ण आला की त्याला पुढच्या जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये रेफर केलं जाते, कारण उपचाराच्या सुविधा उपलब्ध नसतात, डॉक्टरांचीही कमतरता असते. त्यामुळे अनेक जण शासकीय रुग्णालयाकडे फिरकत देखील नाही. या अवस्थेचा राग रुग्ण आणि नातेवाईक डॉक्टरांवर काढतात. डॉक्टरांना मारहाण केली जाते, त्या दवाखान्यातलं फर्निचर तोडल्या जाते, नाईलाजाने खाजगी रुग्णालयात महागडे उपचार घ्यावे लागतात. शिक्षणाचंही असंच झालेलं आहे. अनुभव असा आहे की कोणत्याही पक्षाचे सरकार आले तरी ही परिस्थिती फारशी बदलत नाही. आणि मग ही परिस्थिती बदलतच नसेल तर निवडणुका कशासाठी घेता? अशा पद्धतीने खैरात वाटणाऱ्या पक्षांना सरकार स्थापन करायला सांगा, हा वेळ तरी वाचेल. म्हणजे आता गंमत पहा, दिल्लीतील सरकारी शाळा आणि शासकीय आरोग्य सेवांमध्ये आम आदमी पक्षाचे सरकार आल्यानंतर आमूलाग्र बदल झाल्याचा दावा केला जातो. या दोन्ही क्षेत्रात सरकारने केलेल्या कामाची दखल राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आलेली आहे. असे असतानाही सत्ताधारी आम आदमी पक्षालाही मोफत योजनांचा भडीमार करावा लागत आहे. लोकांना नेमकं काय हवं आहे असा प्रश्न यामुळे निर्माण होत आहे. शि सिसोदियांनी शिक्षकांना थायलंड, मलेशिया, सिंगापूरमधल्या शिक्षण पद्धती पाहून यायला लावलं आणि दिल्लीमधल्या शाळा अतिशय आयडियल अशा पद्धतीच्या शाळा केल्या आणि हे करून सुद्धा मी निवडून येत नाही असं जर वाटत असेल, म्हणजे मोफत योजनांमुळे काय होते हे सध्या महाराष्ट्र अनुभवतो आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये आता खणखणाट निर्माण झाल्याच्या बातम्या येत आहेत. महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे, एकवीसशे किंवा पंचवीसशे रुपये टाका आणि निर्धास्त राहा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का? ज्या लोकांना अशा योजनांची गरज आहे त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कोणत्याही सरकारकडे योजना नाहीत. आरोग्याच्या, शिक्षणाच्या सुविधा देण्याचं बळ सरकारच्या अंगी नाही किंवा या क्षेत्रातील प्रायव्हेट प्लेयर्सशी सरकारचे संगनमत आहे हे स्पष्ट आहे. वाढलेल्या हातांना काम देणे सरकारला शक्य झालेले नाही, त्यामुळे अशा योजनांचा पाऊस पाडला जात आहे, त्यातून नवीन गुंतागुंत निर्माण होत आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे मित्र हो की आता यावर गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती आता झालेली आहे. असे किती जणांना वाटत असे असेल? दर्जेदार शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांशी खेडेगावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी कशी बरोबरी करू शकतील हा माझा प्रश्न आहे. असे प्रश्न तुम्हाला पडू नयेत याची काळजी सरकारी घेत आहेत. ती मोफत योजनांचा भडीमार करून दरमहा ठराविक रक्कम द्या आणि सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार सोडून द्या असे काहीसे चाललेले आहे. त्यामुळं सर्वाधिक खिरापत वाटण्याचे आश्वासन देणाऱ्या पक्षालाच निवडणूक न घेता सरकार स्थापन करण्याची परवानगी दिली तर निवडणुकांचा खर्च तरी वाचू शकतो का?